पृथ्वीवर पहिल्यांदा कोणती भाजी उगवली होती? एक वाटाणा, दोन गाजर, तीन पालक, चार बटाटा.
योग्य उत्तर आहे.
एक वाटाणा. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? एक सफरचंद, दोन पेरू, तीन आंबा, चार डाळिंब. तीन आंबा. नवाकाळ हे दैनिक कोठून प्रसिद्ध होते? एक मुंबई, दोन पुणे, तीन सातारा, चार नाशिक.
योग्य उत्तर आहे.
एक मुंबई. महात्मा फुले यांचा जन्म किती साली झाला? एक अठराशे वीस, दोन अठराशे सत्तावीस, तीन अठराशे तीस, चार अठराशे चाळीस. दोन अठराशे सत्तावीस. भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? एक डॉक्टर आंबेडकर, दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तीन वल्लभभाई पटेल, चार सरोजिनी नायडू.
योग्य उत्तर आहे.
तीन वल्लभभाई पटेल. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म किती साली झाला? एक सव्वीस जुलै अठराशे सहा, दोन सव्वीस जुलै एकोणीसशे सहा, तीन अठरा जून अठराशे चौऱ्याहत्तर, चार एक मे एकोणीसशे चार. एक सव्वीस जुलै अठराशे सहा.